तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आपल्या वैशिष्ट्यपूर्ण सुवर्ण अलंकाराची परंपरा जोपासणाऱ्या आणि हजारो ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या nashik रोड परिसरातील मुक्तिधाम मागे असलेल्या राजधानी चौकातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी ज्वेलर्स यांच्या वतीनं अयोध्या येथील श्रीराम मंदिरात संपन्न झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रामपूजा आणि रामभजन व प्रसादाचं वाटप आदी विविध आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभरात शेकडो रामभक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम यांच्या पूर्णाकृती प्रतिमेचे विविध मान्यवरांनी दर्शन घेतले. यात nashikचे खासदार हेमंत गोडसे, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, माजी नगरसेवक तथा भाजपा SC मोर्चा जिल्हा अध्यक्ष तुषार वाघमारे, भाजपा जिल्हा सरचिटणीस सुनील जाधव, उद्योग आघाडी सरचिटणीस प्रशांत भापकर, तालुका अध्यक्ष अतुल धनवटे आदींसह विविध मान्यवरांचा यात समावेश आहे. सायंकाळच्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची विधिवत आरती करण्यात आली. यावेळी महालक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक शरद उदावंत, संदीप उदावंत आणि साहिल उदावंत यांच्यासह परिवारातील सदस्य आणि जमलेले रामभक्त उपस्थित होते.
गेल्या 5 दशकापासून ज्याची आतुरतेने आपण वाट पाहत होतो ते अयोध्येत रामलल्लाचं विराजमान झालेले रामलल्लाचं स्वागत संपूर्ण भारतामध्ये अतिशय उत्साहात आणि भक्तिमय अशा वातावरणात झालेले आहे. आज गावोगावी असो, शहरात असो, सगळीकडे अतिशय आनंदाचं असं वातावरण आहे. लहानांपासून तर थोरांपर्यंत सर्वच्या सर्व या भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालेले. आज आपण बघतोय की या भारतीय संस्कृतीचं खरं स्वरूप, खरं दर्शन आज आपल्याला बघायला मिळतंय. माननीय देशाचे कणखर असं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या इच्छाशक्तीमुळेच आज आपल्याला हा सुवर्णयोग बघायला मिळालेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जे कारसेवक असतील त्यांचं जे काही आपल्या समर्पण असेल त्याचा खरंच चीज आज आपल्याला झालेलं दिसतंय. अयोध्येत रामाचं विराजमान झालेले आणि खरोखर प्रत्येक भारतवासियांना अतिशय आनंदाचा असा क्षण आहे. मी सर्व भारतवासियांना या निमित्ताने, विशेषतः नाशिककरांना, ज्यांची नाळ प्रभू रामाशी जोडली गेलेली आहे, प्रभू रामाचं वास्तव्य nashikमध्ये होतं, त्यामुळे नक्कीच आपल्या नाशिककरांना खूप मोठा आनंद झालेला आहे. आज या ठिकाणी सुद्धा सकाळपासून आरती आणि भजन कीर्तन इथं होतंय. त्या निमित्ताने सुद्धा मी त्यांना सर्व परिवाराला, या सर्व संपूर्ण परिवाराला मी त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि सर्व नाशिककरांना पुन्हा एकदा या राम पर्वाचं, राम राज्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Janmat_Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.